नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेला जेम्स अँडरसन हा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी इंग्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? S U thirty M K I म्हणजेच Sukhoi thirty M K I लढाऊ विमानं उडवणारी I A एफची इंडियन एअर फोर्सची पहिली महिला पायलट कोण होती जी पिच ब्लॅक सरावामध्ये देखील सहभागी होत आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भावना कांत असं त्यांचं नाव आहे. एक पॉइंट लिहून घ्या. भारतीय वायुसेनेची एक्झरसाइज पिच ब्लॅक दोन हजार चोवीस डार्विन ऑस्ट्रेलिया या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये या ज्या काही या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ज्या काही भावना कांत आहेत या त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. लगेच काय करूया मग, ज्या काही प्रथम प्रथम महिला आहेत त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे, लिहून घ्या. अंतराळामध्ये जाणारी सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळवीर आहेत रायना बर्नवी. सियाचीन ग्लेशियरवरती कार्यरत असणाऱ्या पहिल्या महिला लष्करी अधिकारी आहेत शिवा चव्हाण. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत पी टी उषा. भारतीय हवाई दलाची पहिली महिला राफेल पायलट आहेत शिवांगी सिंग. भारताच्या पहिल्या महिला लष्कर अधिकारी आहेत Lakshmi Sehgal. Elite para special फोर्सेसमध्ये सामील होणारी पहिली महिला सर्जन बनलेल्या आहेत पायल छाबरा. हवाई दलामध्ये एअर मार्शल होणारी दुसऱ्या महिला लष्करी अधिकारी ठरल्या आहेत साधना सक्सेना नायर असं त्यांचं नाव आहे. आणि भारतातील पहिली महिला फायटर या ठिकाणी पायलट बनलेले आहेत भावना कांत. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. नाटो, तर नाटो महासचिवांचे नाव काय आहे ज्यांना नुकतेच अमेरिकेचा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जेम्स स्टॉलनबर्ग असं त्यांचं नाव होतं. हे अगोदरचे या ठिकाणी महासचिव होते, माजी महासचिव होते. त्यांना या ठिकाणी अमेरिकेच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, एक पॉइंट लिहून घ्या. राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी नाटो सरचिटणीस माजी यांना या ठिकाणी अमेरिकेचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केलेला आहे. नाटो बद्दल बोलण्यात आलं तर लगेच ही जी काही नाटक कंपनी आहे म्हणजेच नाटो आहे याच्याबद्दल या ठिकाणी आपण रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, उत्तर अटलांटिक करार संघटना असं मराठीमध्ये म्हणता येईल. नाटोची स्थापना झाली चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासला. नाटोचे तेरावे सरचिटणीस होते जेम्स अँडरसन, माफ करा जेम्स स्टॉलनबर्ग, आणि चौदावे सरचिटणीस आहेत मार्क रुटे. त्याच्यानंतर नाटोचे मिलिटरी कमिटी अध्यक्ष आहेत रॉब बाऊर. मुख्यालय आहे नाटोचं ब्रुसेल्स बेल्जियम या ठिकाणी. नाटोमध्ये एकूण किती देश या ठिकाणी मेंबर आहेत तर तीस युरोपियन आणि दोन उत्तर अमेरिकन देश याच्यामध्ये सहभागी आहेत. जो काही लेटेस्ट बत्तीसावा सदस्य आहे तो कोणता आहे तर स्वीडन आहे आणि एकतीसावा कोणता होता तर फिनलँड नावाचा देश होता. टोटल सदस्यत्व किती देशांकडे आहे तर बत्तीस. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. अलीकडेच इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी कोणत्या ऑपरेशन अंतर्गत चीनच्या सीमेवरती एकशे आठ किलो सोने जप्त केलेले आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑपरेशन जज्बा असं त्या ऑपरेशनचं नाव आहे. या ऑपरेशन जज्बाच्या अंतर्गत चीनच्या सीमेवरती एकशे आठ किलो सोनं या ठिकाणी जप्त केलेलं आहे. कोणी तर आपल्या इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी. मग लगेच वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळ्या नावाने ऑपरेशन्स होत असतात. हे ऑपरेशन काय आहेत, त्यांचा उद्देश काय आहे, त्याच्यावरती चर्चा करूया. बिलकुल टाइमपास नका करू, फक्त बघत बसू नका, वही पेन घेऊन बसा. ऑपरेशन सोलकी आहे लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन अमृत आहे राज्यात प्रतिजैविकांचा अतिवापर रोखण्यासाठी. ऑपरेशन सर्व शक्ती आहे पाकिस्तानाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी. ऑपरेशन कामधेनू आहे गुरांच्या तस्करीच्या मुख्य सूत्रधारांना पकडणे. ऑपरेशन इंद्रावती आहे हैती देशातून आपल्या नागरिकांना बाहेर काढणे. ऑपरेशन संकल्प होतं हिंदी महासागर क्षेत्रामध्ये भारतीय नौदलाने सागरी सुरक्षासाठी हे ऑपरेशन राबवलेलं होतं. बाबी बकेट ऑपरेशन होतं आय एफच्या द्वारे, ते आय एफने जंगलातील आग विझवण्यासाठी राबवलेलं होतं. ऑपरेशन सद्भावना होतं उत्तर सिक्कीममधील ग्लेशियर लेक उद्रेक पुरामुळे प्रभावित झालेल्या गावकऱ्यांच्या मदत कार्यासाठी. आणि ऑपरेशन जज्बा आहे इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी केलेला हा ऑपरेशन जज्बा ऑपरेशन आहे, जे की चीनच्या सीमेवरील एकशे आठ किलो सोनं जप्त या ठिकाणी करण्यात आलेलं आहे ऑपरेशन जज्बाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या राज्याच्या सरकारांनी I T सक्षम युवा योजना दोन हजार चोवीस सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा या राज्य सरकारने I T सक्षम युवा योजना दोन हजार चोवीस त्या राज्याच्या अंतर्गत सुरू केली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या योजनेअंतर्गत I T पार्श्वभूमीतील जे काही पदवीधर आहेत किंवा पदव्युत्तर अर्जदार आहेत त्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मागचा उद्देश आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पाच हजार तरुणांना नोकऱ्या देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. लगेच वेगवेगळ्या राज्याने त्या राज्याच्या अंतर्गत ज्या काही योजना अलीकडील काही काळामध्ये लॉन्च केलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. सवेरा प्रोग्राम हा हरियाणाने लॉन्च केला आहे. स्तनाचा कर्करोग लवकर शोधणे आणि प्रतिबंध करणे हा त्याच्या मागचा उद्देश होता. वनमित्रा योजना हरियाणाने सुरू केली आहे. जंगलाबाहेरील भागामध्ये वृक्ष लागवड उपक्रमांमध्ये समुदायाच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी. स्वयं योजना लॉन्च केली ओडिसाने, राज्यातील तरुणांना एक लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी. त्यानंतर मुख्यमंत्री वायोश्री योजना ही लॉन्च केली आपल्या maharashtra राज्याने. काही शारीरिक किंवा मानसिक अपंगत्व असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना आहे. महतरी वंदन योजना छत्तीसगडने सुरू केली. विवाहित महिलांसाठी एक हजार रुपये आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा याच्या मागचा उद्देश होता. युवा निधी योजना सुरू केली कर्नाटकने, बेरोजगार तरुणांना आर्थिक सहाय्य देणे किंवा मदत करणे या उद्देशाने. आणि I T सक्षम युवा योजना हरियाणा राज्य सरकारने सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. अलीकडेच भारतीय नौदलाने अरबी समुद्रामध्ये कोणासोबत एम पी एक्स हा संयुक्त सागरी सराव आयोजित केलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अमेरिका, युएसए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपल्या प्यारा भारतीय नौदलाने अरबी समुद्रामध्ये अमेरिकेसोबत एम पी एक्स हा संयुक्त सागरी सराव आयोजित केलेला आहे. लगेच वेगवेगळ्या सरावाबाबतीत चर्चा करूया. ऑस्ट्रा हिंद हा सराव आहे भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान. वीर गार्डियन जिमेक्स आहे भारत आणि जपान दरम्यान. सूर्यकिरण आहे भारत आणि नेपाळ दरम्यान. युद्धाभ्यास तारकश आहे अमेरिका आणि भारत दरम्यान. गरुडा शक्ती समुद्र शक्ती आहे इंडोनेशिया आणि भारत दरम्यान. डस्टलिक सराव आहे भारत आणि उझबेकिस्तान दरम्यान. फ्रिंजेक्स व्यायाम आहे भारत आणि फ्रान्स दरम्यान. आणि बोंगो सागर आहे बांगलादेश या देशासोबत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कोणत्या बँकेने अलीकडेच स्टार्टअप आणि ग्रामीण उपक्रमांसाठी ॲग्रीश्युअर नावाचा फंड जाहीर केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी नाबार्ड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हा फंड इक्विटी आणि डेट सपोर्ट दोन्ही ऑफर करणार आहे. विशेषतः कृषी मूल्य साखळीतील उच्च जोखीम उच्च प्रभाव क्रियाकलापांना या ठिकाणी लक्ष करणार आहे. ॲग्रीश्युअर असं या फंडचं नाव आहे. हा फंड स्टार्टअप आणि कृषी उद्योजकांना इक्विटी आणि कर्ज गुंतवणुकीसह या ठिकाणी मदत करणार आहे. नाबार्ड ज्याचा फुल फॉर्म आहे National Bank for Agricultural and Rural Development, कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँक असं मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला करण्यात आली.
अध्यक्ष आहेत के व्ही शाजी, मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि बी शिवरामन समितीच्या शिफारशीनंतर नाबार्डची स्थापना करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी विद्यार्थी मित्रांनो दरवर्षी अठरा जुलैला आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस म्हणून साजरा करतो. दोन तीन पॉईंट्स ते लिहून घ्या. नोव्हेंबर दोन हजार नऊ मध्ये हा दिवस अधिकृतपणे ऑफिशियली संयुक्त राष्ट्रसंघाने घोषित केला होता. अठरा जुलै दोन हजार दहा रोजी पहिला, अ, जे काही आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आहे तो साजरा करण्यात आला. तसेच आजच्या दिवशी अठरा जुलैला आपण अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस देखील आपण साजरा करतो. एक अजून पॉईंट लिहून घ्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव तुकाराम भाऊराव साठे असं त्यांचं पूर्ण नाव आहे. हे एक मराठी समाजसुधारक, लोककवी तसेच लेखक देखील होते. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. दोन्ही गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. रशियामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय वाळू शिल्प स्पर्धेमध्ये कोणत्या भारतीय कलाकाराने गोल्डन सँड मास्टर पुरस्कार जिंकलेला आहे? तर आपल्या भारताच्या सुदर्शन पटनायक असं त्या या ठिकाणी, अ, व्यक्तींचं नाव आहे, भारतीय कलाकाराचं नाव आहे, आर्टिस्टचं नाव आहे सुदर्शन पटनायक यांनी या ठिकाणी रशियामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय वाळू शिल्प स्पर्धेमध्ये सँड मास्टर पुरस्कार जिंकलेला आहे, गोल्डन सँड मास्टर पुरस्कार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. जुलै दोन हजार चोवीस मध्ये भारत आणि भूतान यांनी टिंबटिंब या क्षेत्रामध्ये एकत्र काम करण्याचे मान्य केलेले आहे. तर पर्याय क्रमांक डी पर्यावरण आणि हवामान बदल, बरोबर, एन्व्हायरमेंट अँड क्लायमेट चेंज असं इंग्रजीमध्ये म्हणता येईल. या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी एकत्रितपणे या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. कोणी कोणी? भारत आणि भूतानने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, उत्तर प्रदेश वन विभागाच्या दोन हजार चोवीसच्या उन्हाळी गणनेच्या अहवालानुसार सारस नावाचे जे काही पक्षी असतात त्या पक्ष्यांची एकूण लोकसंख्या किती आहे? तर पर्याय क्रमांक सी एकोणीस हजार नऊशे अठरा एवढी या ठिकाणी त्यांचं काय आहे, पॉप्युलेशन आहे. या ठिकाणी उत्तर प्रदेशने या ठिकाणी ही गणना केली आहे. तर उत्तर प्रदेशबद्दल जाता जाता रिव्हिजन टाकूया. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला स्थापना झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील माजी अग्निशमन दलातील कर्मचाऱ्यांना आता किती टक्के आरक्षण दिले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी दहा टक्के एवढं या ठिकाणी रिझर्वेशन देण्यात येणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, माजी अग्निवीरांना केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये दहा टक्के आता इथून पुढे रिझर्वेशन मिळणार आहे. जाता जाता अजून एक गोष्ट सांगतो, महत्वाची आहे. आपली जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे, कशाची, तर या ठिकाणी आपल्या चॅनलची जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे, ई बुक आहे, जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस ही सहा महिन्याची पी डी एफ आहे. तुम्ही याची या ठिकाणी बॅक टू बॅक झेरॉक्स सुद्धा काढू शकता, झेरॉक्सला काही अडचण नाहीये. टोटल शंभर पेजेसची ही पी डी एफ असणार आहे. या ठिकाणी या पी डी एफची किंमत जी काय आहे ती फक्त नव्याण्णव रुपये या ठिकाणी किंमत असणार आहे. जर तुमच्याकडे Google Pay असेल तर तुम्ही या नंबरला नव्याण्णव रुपये पाठवायचे आहेत. शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे suhas bhise नाव येईल. पेमेंट करून याच मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला पी डी एफ दिली जाईल. आणि जर तुमच्याकडे Phone Pay असेल तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर ऐंशी पंच्याऐंशी पूजा चाळक असं नाव येईल. फोनपेला सर्च केल्यानंतर या ठिकाणी नव्याण्णव रुपयाचं या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि वरच्याच नंबरला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच या ठिकाणी पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स करू शकता आणि प्रयत्न करा जास्तीत जास्त रिव्हिजन मारण्याचा. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, वर्ल्ड पॉप्युलेशन प्रॉस्पेक्ट्स रिपोर्ट दोन हजार चोवीस नुसार दोन हजार साठ पर्यंत भारताच्या लोकसंख्येचा अंदाज किती आहे? तर पर्याय क्रमांक ए एक पूर्णांक सात अब्ज एवढं या ठिकाणी वर्ल्ड पॉप्युलेशनच्या नुसार या ठिकाणी लोकसंख्येचा अंदाज आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जगातील सर्वात मोठे रामायण मंदिर विराट रामायण मंदिर कोणत्या राज्यामध्ये बांधले जात आहे? maharashtra, उत्तर प्रदेश, बिहार की पश्चिम बंगाल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, तपासणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे.